आपल्यासाठी मैदान थांबलंय. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये तिघ जण पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याल चार नंबरला गाडी पळते निंबोडीकर, पाच नंबरवरती गाडी पळते किकवीकर आणि सहा नंबरवरती आहेत करंजे फुलकर. सुंदर आणि शुभमच निर्वाद वर्चस्व. नंबर एकर बैलावरती नंबर टाकून घ्या. हा तास व्यवस्थित बघा हो, एकाचा हात वेगळा एकाचा हात वेगळा होतोय. हा गाडी क्रमांक चारचा निकाल. गाडी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न साईराज डॉक्टर मंदार माळी किकवी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी अप्पासो वाव बांडेवाडी खेड शिवापूरकरांचा तेजा पाला आणि डावीला पाला डॉक्टर मंदार मालिक किकवी आणि गणेश बोद्रे मुरुमकरांचा सर्जा पाला. सुंदर गाडी आणि शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांनी गाडी सेमीला पात्र.